श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1923व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध सप्तमी, गुरुवार, दिनांक 31 जुलै 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 14/6/1994, बैठक क्रमांक 125, रिपीट, बैठक क्रमांक 185, दिनांक 17 एप्रिल 1994 रोजी नगरच्या सत्संग मंडळाच्या बैठकीत प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद याचं पठण सुरू आहे. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू या अनुग्रह आशीर्वादामध्ये पुढे म्हणतात, गुरुदर्शनाचे विशेष गुण कोणते असतील तर त्यांना पाहिल्यावर आपल्या चित्ताला प्रसन्न वाटणं, त्यांना पाहिल्यावर आपल्या चित्ताला शांतता लागणं. लोक घरून विचार करून येतात, आज आपल्याला हे बोलायचं आहे, आपल्याला हे सांगायचं आहे, पण माझ्या असं अनेक वेळा लक्षात आलं आहे की हे विचार करून येऊ शकतात पण बोलू शकत नाहीत. काही बोलू शकत नाहीत. आपण काही विचारलं, तुम्हाला काही बोलायचं आहे, तर दोघेही एकमेकांकडे पाहतात. हा त्याच्याकडे पाहतो, तो याच्याकडे पाहतो. शेवटी मलाच त्या प्रश्नांची उत्तरं बोलता बोलता द्यावी लागतात आणि असा रोज हा कार्यक्रम चालू आहे. एखाद्याला जर मागून विचारलं तर ते सांगतात, काय कोणास ठाऊक, तुम्ही मगाच उत्तर देऊन टाकलं, आता काय करणार? बोलताना पुष्कळ गंभीर बोलले पण तेवढी हिंमत नाही. या दर्शनातच तो लाभ आहे. तसं परमेश्वर सेवेमध्ये समाजाची सेवा अंतर्मुख आहे हे कित्येक लोकांच्या लक्षात येत नाही की परमेश्वराची सेवा म्हणजेच सर्व जीवांची सेवा आहे. सर्व जीवांना सुख कोणापासून लाभतं तर त्या परमेश्वरापासून. तुम्ही कितीही हॉस्पिटल काढले, कितीही डॉक्टर ठेवले, आणखी काही केलं तरी हॉस्पिटल काही समाजाची सेवा करू शकणार नाही. मला तरी काही ते शक्य वाटत नाही. एक तर काय आहे, त्या हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे आणि बाहेर पडताना परत बिल दिल्याशिवाय बाहेर पडता येत नाही. पण याला मात्र नाव समाजसेवा आहे. तसं आमच्याकडे काही नाही. कितीही रोगांनी पछाडलेला असला, दुःखांनी व्याकुळ झालेला असला, एकदा त्यांनी आम्हाला पाहिलं, काय रे कसं काय चाललंय तुझं, आता इथे आलो आणि एकदम बरं वाटलं. अहो, हीच समाजाची सेवा नाही का? हल्ली ठिकठिकाणी पाट्या वाचायला मिळतात, रुग्णांची सेवा हीच ईश्वराची सेवा, अशा किती पाट्या असतात.
तेव्हा तुम्हा लोकांना मला असं सांगायचं आहे, नुसतं सत्संगात तुम्ही येऊन चालणार नाही, तर रोजच्या रोज तुम्ही परमेश्वराची सेवा करा. रोजच्या रोज तुम्हाला पुण्य मिळवता आलं पाहिजे. तुम्हा लोकांनी रोज जर पुण्य मिळवलं तर कुठल्याही चिंता शिल्लक राहणार नाहीत. आता रोजच्या रोज पुण्य करायचं म्हणजे काय करायचं? दुसऱ्याशी चांगलं बोलणं हे सुद्धा पुण्यच आहे. चांगलं वागणं हे सुद्धा पुण्यच आहे. प्रसंगी मदत करणं हे पुण्यच आहे. कुणाही दुःखी माणसाला, कष्टी माणसाला जवळ करणं हे सुद्धा पुण्यच आहे. पुण्य म्हणजे काय? अगदी प्रत्येकाच्या हातात रुपया ठेवला पाहिजे किंवा प्रत्येकाला काही खाऊ घातलं पाहिजे ह्याला पुण्य नाही म्हणत. हा पुण्याचाच भाग आहे. पण तुम्हा सर्वसामान्य माणसांना आजकालच्या काळात शक्य नाही. पण आपल्याला आपल्या गुरूंच्या वृत्तीमुळे आणखीन काय काय बदल करून घेतोय. आपले दोष आपल्याला दिसतात. काहींचं मन कोतं असतं, काहींचं मन क्षुद्र असतं, काही नाही त्याचा अभिमान बाळगतात. तर ही मनाला लागलेली एक प्रकारची कीड आहे. कुठेही जात धर्म भिन्न मानू नका, देव भिन्न मानू नका. ज्याला या शक्तीचा अनुभव आला आहे त्याचेच ऐकावे. तेच जर कशालाही भिन्न मानत नाही तर त्यांचेच गुण आपण घ्यावेत आणि गुण घ्यावेत ते अशाच प्रकारचे. बाकी तुम्ही स्वतंत्र विचार करण्याची काहीही गरज नाही. सत्संगामध्ये सुद्धा तुम्हाला असं आढळेल की सर्व जातीचे लोक आहेत, सर्व पद्धतीचे लोक आहेत. तुम्ही एकमेकांशी संबंध ठेवला पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. तुमचे काय तात्पुरते मतभेद असतील ते सोडून दिले पाहिजेत. मतभेद होणं हा मनुष्याचा स्वभाव आहे, कारण प्रत्येकाला वाटतं की माझ्या इतकी बुद्धी कोणालाच नाही, अशी प्रत्येकाची समजूत आहे. सत्य आहे पहा, पण प्रत्येकाने हे नको का लक्षात ठेवायला की आपल्याला चांगलं कसं वागता येईल, चांगलं कसं बोलता येईल. आता गोळेसाहेबांनी म्हणा या लोकांनी म्हणा कार्य काय आहे याची थोडी कल्पना दिलेली आहे. आपल्याला मंदिर उभं करायचं नाही तर आपल्याला स्मृती उभी करायची आहे. मंदिर उभं करणं हे आपलं कार्य नाही, तर ही जी व्यक्ती आहे तिची स्मृती म्हणून ही जागा आहे. स्मृती म्हणून आम्ही हिच्याकडे पाहणार आहोत. काय गोळेसाहेब, बरोबर आहे की नाही? मंदिर उभं करणं हे कार्य नाहीच आहे, नाहीतर आम्ही अधिष्ठान ठेवलं ते काय आहे, ते तेच आहे. मंदिरच उभं करायचं असतं तर यापूर्वीच झालं असतं. पण चिरंतन स्मृती उभी करण्याची जी विचारांची प्रणाली आहे ती लोकांना तुम्ही सांगायचं की चिरंतन स्मृती आम्ही उभी करणार आहोत, ज्या स्मृतीला पाहिल्यावर त्यांची आठवण येईल.
मंदिराची आपल्याला काही गरज नाही. कदाचित त्याला मंदिराचं स्वरूप आलेलं असेल. स्वरूप येणं हे काही चुकीचं नाही, पण आमची मूळ धारणा ही आहे की आपल्या गुरूंची चिरंतन स्मृती आम्ही निर्माण करणार आहोत की जी अनेकांना शांतता देऊ शकेल, अनेकांना मार्गदर्शन करू शकेल आणि ते कार्य तुम्हा सर्व लोकांकडून मी करून घेणार आहे. मी तुम्हाला करा असं सांगत नाही, तुमच्याकडून करून घ्यायचं ठरवलेलं आहे आणि हे कार्य माझ्या माहितीप्रमाणे सगळं पूर्ण होईल. आता तुम्हाला तुमच्या वृत्तीप्रमाणे काय काय करता येईल ते पहा. कोणी रात्रंदिवस त्याचा ध्यास घेईल, कोणी अनेक कष्ट करतील, कोणी प्रयत्नशील राहील, कोणी म्हणेल 2007ला अजून अवकाश आहे तोपर्यंत बसून राहील आणि 2007पर्यंत ते पूर्ण व्हायचं अजून कितीतरी वर्ष आहेत अशा कल्पना नकोत. मला तुम्हा लोकांना शिकवायचं आहे. माझी सारखी दृष्टी असते की कोण यामध्ये योग्य आहे, कोण काम करू शकेल, कोणाला त्याची तळमळ आहे आणि हे जर निर्माण झालं तर करायचं काय एकमेकांशी संबंध ठेवून. तुम्ही काय करता, जिथं आपलं नाव दिलं जाईल तिथे पैसे देता आणि आपला जो धनिक बसलेला आहे देवघरामध्ये त्याचं फक्त नाव ठेवायचं. धनिकांचा धनिक आहे तो काय वाटेल ते करू शकतो आणि त्याच्याच तर्फे मी तुम्हाला आश्वासन देतो आहे की हे कार्य मी तुमच्याकडून करून घेणार आहे. फक्त त्या कार्याला तुम्ही लोक तत्पर राहा. तुमची तत्परता ज्या पद्धतीची असेल त्या पद्धतीची शक्ती मी तुम्हाला द्यायला तयार आहे. नाहीतरी आत्तापर्यंत जे घडलं, या 3 इमारती ज्या उभ्या राहिल्या, तपोवनासारखी एक विशिष्ट जागा निर्माण झाली. आज देवस्थानचं कार्य चालू आहे. देवस्थानचं कार्य मुख्य कुठलं आहे की सतत ती शक्ती जागृत ठेवणं. पण सतत ती शक्ती जागृत ठेवली की काम झालंच आहे. तुम्ही घरी आल्यावर बटन दाबता, लाईट लागतो की नाही? तुम्हाला जर कोणी विचारलं लाईट कसा काय लागला, तुम्ही काय सांगणार? बटन दाबलं म्हणून लागला. तशी ती शक्ती आहे. एक काळ आणखीन पुढचा असा येईल की तुम्हा लोकांशी मी बोललो न बोललो तरी सारखंच होणार आहे. तुम्हालाच तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि ती उत्तरं घेण्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल. आज जरी मी तुमच्याशी बोलत असलो, तुम्हाला सांगत असलो, तरी पुढचा काळ आता असा येतो आहे की तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. याकरिता तुम्ही अतीव पक्व राहा. तुमच्या श्रद्धा कुठे ढळू देऊ नका. तुमच्या श्रद्धेला कोणी हात लावील असं काही करू नका. तुमच्या वागण्याने, तुमच्या बोलण्यांनी, तुमच्या कृतीने सर्व लोकांवर असा परिणाम झाला पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.